नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या आहे 5 जुलै 2025, वार शनिवार. उद्या राज्यात मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यातील या 9 जिल्ह्यांना हवामान खात्याने वादळी वाऱ्यासह अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. माहिती महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, जाणून घेऊया उद्या राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 5 जुलै 2025 राज्यात सर्वाधिक पाऊस आपल्याला कोकणात पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, पनवेल, दिवेआगर, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार तसेच कोकणातील इतरही आसपासच्या परिसरात मोठा मुसळधार ढगफुटी सदृश्य पाऊस उद्या आपल्याला झालेला पाहायला मिळेल. तर काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच मराठवाड्यात आपल्याला उद्या जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, वैजापूर, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, विजापूर, जामखेड, गेवराई, कर्जत, माजलगाव तसेच मराठवाड्यातील इतरही आसपासच्या परिसरात मोठा मुसळधार वादळी पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. तसेच संपूर्ण विदर्भात देखील उद्या पावसाची संततधार राहणार आहे. यामध्ये अकोला, मूर्तिजापूर, अमरावती, नागपूर, बुलढाणा, खामगाव, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, हिंगणघाट, यवतमाळ, वाशिम या आसपासच्या परिसरात मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर आणि रात्री झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात नाशिक, त्र्यंबक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, चाळीसगाव, मनमाड, सिन्नर आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर व रात्री भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. पुढे मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, इस्लामपूर, कोल्हापूर या भागात आपल्याला पावसाचा जोर जास्त पाहायला मिळेल. तर अहिल्यानगर, सोलापूर, बारामती, दौंड, पंढरपूर, जत, इंदापूर या परिसरात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका स्वरूपाचा पाऊस उद्या भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, उद्यापासून पुढील 3 ते 4 दिवस राज्यातील काही भागात मोठे पावसाचे असतील, तर काही भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर ही होती मित्रांनो उद्याची पावसासंदर्भात छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.